रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुणे रेल्वे स्टेशनमध्ये अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीमध्ये भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुणे स्टेशनचं नाव थोरले बाजीराव पेशवे रेल्वे स्टेशन असं करावं अशी मागणी केली. या मागणीमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. खासदार मेधा कुलकर्णी यांच्या या मागणीवर विरोधकांकडून जोरदार टीका होत असतानाच भाजपचे पुणे जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळे यांनी महानगरपालिकेच्या आवारात बॅनर लावून मेधाताईंना पाठिंबा दिलाय. बाजीराव पेशवे यांचं ऐतिहासिक आणि पुण्याच्या विकासातील योगदान अधोरेखित करत त्यांनी ही मांडणी मांडली. या मागणीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याकडून जोरदार विरोध करण्यात आला. शिवसेनेकडून तर थेट वादग्रस्त बॅनर लावून खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावर वैयक्तिक टीकाही करण्यात आली. त्यामुळे वातावरण चिघळलं आणि शहरात खडाजंगीचं रूप घेतलं. या टीकेला प्रत्युत्तर देत भाजपचे पुणे जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळे यांनी पुणे महानगरपालिकेच्या आवारात बॅनर लावून मेधा कुलकर्णी यांना ठाम पाठिंबा दिलाय.
खासदार मेधाताई कुलकर्णी ह्या अतिशय अभ्यासू आणि एक संवेदनशील नेत्या आहेत. पुणेकरांचे प्रश्न त्या संसदेमध्ये अतिशय तळमळीनं त्या ठिकाणी मांडतात, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात, हे आपण त्या ठिकाणी पाहतो. त्यांनी जी मागणी केली होती की पुणे रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव द्यावं, ही त्यांची मागणी होती आणि मला वाटतं या मागणीला काही दुष्प्रवृत्तींनी त्या ठिकाणी विरोध केला. त्यांचे चुकीचे पोस्टर्स, चुकीचे बॅनर्स त्या ठिकाणी त्यांनी लावले. मला वाटतं पुणे शहर हे एक सांस्कृतिक राजधानी आहे, पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे आणि ज्या पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवला, या छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या एका महिलेला त्या ठिकाणी सो साडी चोळी देऊन त्याचा सन्मान केला होता, अशा पुण्यामध्ये छत्रपतींचं नाव घेऊन वावरणाऱ्या एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारचे चुकीचे बॅनर्स लावणं, बुधवार पेठला मस्तानीचं नाव द्या, एका खासदाराचं विडंबन करणं, चुकीच्या पद्धतीने त्यांचे फोटो छापणं, हे मला वाटतं हे चुकीचं आहे. पुण्याच्या संस्कृतीला आणि या गोष्टी इतिहासाला हे मान्य नाही. मला वाटतं या प्रवृत्तीचा आपण सर्वांनी निषेध करणं गरजेचं आहे. ही प्रवृत्ती ठेचून काढणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि जी मागणी मेधाताईंनी केलेली, मला वाटतं ही त्यांची वैयक्तिक मागणी होती, त्यांना ती योग्य वाटली, त्यांनी त्याच्यावर अभ्यास केला होता. ज्यांनी विरोध केला त्यांनी त्यांची मागणी करावी. त्याच्यावर कोणाचं नाव द्यायचं हे हा निर्णय हा वरच्या पातळीवर होतो, त्याच्यावर एक समिती स्थापन करण्यात येते आणि ती समिती तो निर्णय घेत असते. मला वाटतं या गोष्टीचा आम्ही त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि मेधाताईंच्या या मेधाताईंच्या आम्ही त्या ठिकाणी पाठीशी आहोत.
खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत असा संदेश असलेला बॅनर लावून त्यांनी विरोधकांवर पलटवार केलाय. राहुल शेवाळे म्हणाले, थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याची मागणी केली, निर्णय समिती घेते. फक्त राजकारण करण्यासाठी विरोधक खासदार मेधाताईंवर टीका करतात, हे पुण्याच्या संस्कृतीला शोभणारं नाही. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेने पुण्यात कोथरूडमधील बाई बुधवार पेठेचं नामकरण मस्तानी पेठ करावं असा वादग्रस्त बॅनर लावला होता. या बॅनरवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. एकीकडे ऐतिहासिक वारसा जपण्याचा मुद्दा तर दुसरीकडे त्यावरून उभा राहिलेला राजकीय वाद. पुणे रेल्वे स्टेशनचं नामकरण प्रकरण सध्या शहराच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आले आहे.
पोटे.
पुण्यातील महानगरपालिकेच्या भवनाबाहेर आपण जर पाहिलं तर अशा प्रकारचा पोस्टर जो आहे तो झळकताना पाहायला मिळतोय. स्वतः मेधा कुलकर्णींच्या समर्थनार्थ हे सगळे पोस्टर लागलेत. ताई, इतक्या दिवस टीका झाली, आज समर्थनार्थ पोस्टर तुम्हाला पाहायला मिळतोय.
व्हिज्युअल तर घेऊ द्या राव.
राहुलजी शेवाळे आणि त्यांच्या समवेत आलेल्या सगळ्यांचे मी सगळ्यांच्या प्रती आभार व्यक्त करते की त्यांनी समर्थनार्थ
खाली रे राजा, खाली रे राजा.
समर्थन दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं त्यांचे आभार.
पण टीका पाहायला मिळाली ताई इतके दिवस, आता समर्थनार्थ पहिली
काही सातत्याने विरोध होतोय.
ए लोकसंदेश.
पहिला पोस्टर जो आहे तो तुमच्या समर्थनार्थ पाहायला मिळतोय.
वेगवेगळी नावं पण समोर देत आहेत, म्हणजे
हा,
तुमच्या समर्थनार्थ पहिला पोस्टर पाहायला मिळतोय.
विरोध विरोध करताना वेगवेगळी नावं दुसरी पण समोर येतात.
अनेक महापुरुषांची नावं समोर येताना दिसत आहेत, वेगवेगळे पक्ष वेगवेगळी नावं देत आहेत.
प्रत्येकाला प्रत्येकाला आपली सूचना करण्याचा संविधानिक अधिकार आहे. ज्यांना जे नाव सुचवावं असं वाटत असेल त्यांना ते नाव सुचवण्याचा नक्कीच अधिकार आहे.
अरे यार,
मला जे वाटतं ते नाव सुचवण्याचा मला अधिकार आहे आणि त्याच्यावर योग्य तो काही निर्णय असेल तो शासकीय प्रशासकीय लेव स्तरावर हा घेतला जात असतो.
खरं तर वेगवेगळी
काही तुम्ही
ताई,
गेले तीन चार
जाती खासदार असून देखील जातीचं राजकारण करताय आणि अशी मागणी करताय असं असं देखील आरोप तुमच्यावर होतोय.
काहीशी काहीशी पातळी सोडून काहीशी पातळी सोडून टीका जी आहे ती तुमच्यावरती झालेली पाहायला मिळाली, यामुळे तुम्ही भावूक देखील झालेला पाहायला मिळाला.
पातळी सोडून जर का टीका झाली तर मला वाईट वाटतं. कारण असं आहे की महिला राजकारणामध्ये काम करतायत, महिला सामाजिक क्षेत्रात काम करतायत, ते आपलं म्हणणं मांडतायत, त्या ज्या मुद्द्यांच्या आधारे बोलतायत त्या मुद्द्यांवर बोलूया ना. तुमचं मत वेगळं असू शकतं, तुमची आयडिओलॉजी वेगळी असू शकते, माझं मत वेगळं असू शकतं. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. पण म्हणून अशा रीतीने विडंबनात्मक चित्र करणं, त्याची पोस्टर शहरभर लावणं. मी आज तीस वर्ष राजकारणामध्ये काम करते पुण्यामध्ये, आणि प्रत्येक जी महिला राजकारणामध्ये काम करते किंवा कुठल्याही क्षेत्रात काम करत असेल, कुठल्याही क्षेत्रात काम करत
सावली का पडते? कोणाची पडते सावली?
मोबाईल आहे कोणाचा?
असेल, तिची गरिमा सांभाळली गेली पाहिजे, तिचा आत्मसन्मान, तिची अस्मिता राखली गेली पाहिजे. पण असं जर का टीका झाली आणि बुधवार पेठेला नाव द्या मस्तानीबाई साहेबांचं, म्हणजे त्यांनी मस्तानीबाई साहेब कोण आहेत हेही वाचलेलं नसतं, मेधा कुलकर्णी कोण आहेत हेही माहिती नसतं, श्रीमंत बाजीराव पेशवे काय आहेत हे माहिती नसतं. कदाचित त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजही वाचलेले नसतील, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा सन्मान कसा करायचा याचा आदर्श घालून दिला, याचा आदर्श वस्तुपाठ आहेत छत्रपती शिवाजी महाराज, तेही कदाचित त्यांनी वाचलेले नसतील आणि म्हणून अशा पद्धतीने ते वागत असतील असं मला वाटतं.
Okay okay.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.